श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा, उद्याचा आणि येणारा प्रत्येक दिवस सुखाने जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी माझ्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आपले जीवन आनंदी व्हावे आणि कशाचीही कमतरता भासू नये अशी प्रत्येकाची इच्छा असते. पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी लोक खूप कष्ट करून पैसेही कमवतात, परंतु अनेक वेळा आपल्याला आपल्या मेहनतीचे फळ मिळत नाही, त्यामुळे आपण अस्वस्थ होतो. याशिवाय काही वेळा विनाकारण पैसेही खर्च होतात. वास्तुशास्त्रात असे सांगण्यात आले की घरामध्ये वास्तुदोष असल्यास कुटुंबाच्या प्रगतीत अडथळे येतात आणि पैसा टिकत नाही. वास्तूशी संबंधित छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्यास जीवनात सुख, समृद्धी आणि प्रगती मिळू शकते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर काही गोष्टी लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सगळीकडे पसरते. या गोष्टी मुख्य दारात राहिल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि कुटुंबात सुख समृद्धी येते. चला तर मग जाणून घेऊया वास्तूचे सोपे उपाय, जेणेकरून आपले घर सुख समृद्धीने भरलेले राहील. तर प्रामुख्याने मुख्य प्रवेशद्वार सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. मुख्य प्रवेशद्वाराजवळ डस्टबिन, तुटलेल्या खुर्च्या किंवा भंगार वस्तू ठेवू नये. मुख्य दरवाजा नेहमी लाकडाचा असावा, लोखंडाचा नसावा, कारण असे मानले जाते की ते नकारात्मक अंश शोषून घेतात आणि त्यातून केवळ सकारात्मक ऊर्जा जाऊ शकते. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी प्रवेशद्वारावर आपण काळ्या घोड्याची नाळ, ओम, स्वास्तिक इत्यादी चिन्हे दरवाजाच्या मुख्य ठिकाणी लावू शकतो आणि जमिनीवर रांगोळी काढावी, कारण ते शुभ मानले जातात आणि शुभेच्छा आकर्षित करतात. घराच्या मुख्य दरवाजावर सूर्यदेवाची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. तसेच बाजारातून तांब्याची सूर्यमूर्ती घेऊन घराच्या मुख्य दरवाजावर लावा. सूर्य हा ग्रहांचा राजा आहे. सूर्यमूर्तीने मूर्तीचे दर्शन घेताना सुख समृद्धीसाठी प्रार्थना करा, त्यामुळे सर्व ग्रहांचे दोष दूर होतील आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहील. हा उपाय तुमचा सर्व समस्या दूर करू शकतो. घरामध्ये वास्तुदोष असल्यास मुख्य दरवाजावर गणपतीचा फोटो अशा प्रकारे लावा की त्यांची पाठ बाहेरील बाजूस आणि तोंड आतील बाजूस असेल. असे केल्याने तुमच्या घरात गरिबी येऊ शकणार नाही आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळण्यास शक्यता आहे. आणि वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर तुम्ही लक्ष्मीजींच्या पायांचे चिन्ह बसवू शकता, यामुळे घरात सुख समृद्धी येते. आणि ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटलं नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.